मुंबईतील उरण येथील यशश्री शिंदेच्या हत्याकांडानंतर राज्यासह देशही हादरला होता. पोलिसांनी शिताफीनं मुख्य आरोपी दाऊद शेखला अटक केली. दाऊदनं चौकशी दरम्यान गुन्हा कबूल केलाय. त्यानं सांगितलेल्या माहितीमुळं या हत्याकांडाचा नवा अँगल समोर आलाय. दरम्यान मुंबई न्यायालयानं दाऊदला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या 7 दिवसांच्या कोठडीत या प्रकरणात अजून काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे. दाऊद शेख व मृत यशश्री हे गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखत होते. अगदी शालेय जीवनापासून त्यांच्यात मैत्री होते. दोघं शेजारीच राहिला असल्यानं ही मैत्री झाल्याचं तपासात उघड झालं. दाऊदच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. कदाचित हीच कुणकुण घरच्यांना लागली. त्यानंतर 2019ला यशश्रीनं दाऊद विरोधात पोस्कोचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यात दाऊद जेलमध्ये गेला. त्याला 3 वर्षांची शिक्षा झाली. 2022मध्ये तो सुटला. त्यानंतर तो कर्नाटकला गेला. तिथं बस ड्रायव्हर म्हणून नोकरी केली. मात्र पुन्हा तो उरणला आला. दाऊद शेख आणि मयत यशश्री एकमेकांना अनेक वर्षांपासून ओळखत होते. दाऊदच्या म्हणण्याप्रमाणे या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. दाऊद पोस्कोच्या गुन्ह्यातून सुटल्यानंतर पुन्हा उरणला आला. दाऊद पुन्हा उरणमध्ये आल्यानंतर त्याने यशश्रीशी फोनद्वारे संपर्क केला. त्यापूर्वी फोनवरून दाऊद शेखनं यशश्रीला लग्नासाठी मागणी घातली होती. त्याचबरोबर लग्नासाठी तगादा लावला होता. लग्न करून बँगलोर येथे स्थायिक होण्यासाठी दाऊद यशश्रीच्या मागे लागला होता. मात्र यासाठी यशश्रीनं नकार दिला. 25 जुलै रोजी तो यशश्रीला भेटण्यासाठी आला असता दोघांमध्ये भांडण झालं. यानंतर दाऊदनं तिची हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. दाऊद शेखवरती हत्या आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत यशश्रीला शिवीगाळ केल्याप्रकरणी दाऊद विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार यशश्रीची हत्या करणाऱ्या दाऊदला अटकेनंतर आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. कोर्टाकडून त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी कर्नाटकमधील गुलबर्गामधून अटक केली होती. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्यानं गुन्हा कबूल केला आहे. नवी मुंबई पोलिसांनी दाऊद शेखला कर्नाटकमधून ताब्यात घेतलं. यशश्री शिंदे हिची हत्या झाल्यापासून दाऊद फरार होता. दाऊद शेख याचा शोध घेण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी तब्बल 7 पथकं तयार केली होती. अखेर 4 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांना दाऊदच्या मुसक्या आवळण्यात यश आलं. यशश्रीची हत्या झाल्यानंतर दाऊद फरार झाला होता. पोलीस त्याच्या मागावर होते, परंतु दाऊद शेख सातत्यानं लोकेशन बदलत होता. अखेर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दाऊदला कर्नाटकमध्ये पकडलंय.